तुम्ही म्हणाल, बीड जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, शेतकरी उद्ध्वस्त झालाय, शेतकऱ्याच्या शेतात पावसाचे पाणी घुसले, मांजरा धरणातून प्रचंड प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. याची माहिती समजताच कोणी रात्री तर कोणी सकाळी उठून थेट बांधावर जात पाहणी केली, शेतकऱ्यांना धीर दिला. आम्ही प्रश्न उपस्थित केला होता, खासदार बजरंग सोनवणे कुठे आहेत? त्यांनीही आज तहसीलदार अंबेजोगाई यांना सोबत घेऊन तालुक्याचा नुकसानीचा दौरा केला. या संदर्भात सचित्र वृत्तांतही आम्ही दाखवला. दुपारी एका योगेश्वरी देवीचे दर्शन घेऊन रेणुकाईचे दर्शनाला जाताना तसेच परत आल्यानंतर त्यांना दोन्ही वेळा या भक्ताला नाकाला रुमाल लावून यावे जावे लागले. त्या महिला भक्तांनी आम्हाला फोन करून त्या ठिकाणी बोलावले व अंबेजोगाई शहरात नगर परिषद नावाची संस्था तसेच प्रशासन अस्तित्वात आहे का, सुरुवातीला प्रश्न केला, लक्षात आले नाही. महिला भक्तांनी योगेश्वरी देवीपासून रेणुकाईकडे जाणाऱ्या रस्त्याकडे बोट दाखवत सवाल केला की नगर परिषदेने हा रस्ता डम्पिंग ग्राउंड केला आहे का? त्यावेळी खरंच रस्त्याच्या दोन्ही बाजूने एवढा कचरा टाकलाय की अक्षरशः तोंडाला रुमाल लावून धरूनच जावे यावे लागत आहे. विशेष म्हणजे योगेश्वरी देवी व रेणुकाई देवीचा महोत्सव सुरू असल्याने अंबेजोगाई शहरात ज्यांच्या शब्दाला लाख मोलाची किंमत आहे असा एकही नेता व्यक्ती नसेल जो या रस्त्याने आला गेला नाही. तरीही त्यापैकी कोणालाही वाटले नाही अंबाजोगाई नगर परिषदेच्या सीओ अथवा स्वच्छता निरीक्षक यांना फोन करून विचारणा करून किमान या देवीचा महोत्सव सुरू असताना या रस्त्यावर शहरातील घाण कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड होऊ नये. एकानेही संबंधित यंत्रणेला फोन केला नाही. सकाळ संध्याकाळ डोंगर पट्ट्यातील दूधवाले इतरांची या रस्त्यावरून ये जा असते. विशेष करून मॉर्निंग इव्हिनिंग वॉकसाठी शहरातील शेकडो नागरिक या रस्त्यावरून ये जा करतात. जनतेचे सुद्धा काय झाले? प्रश्न कितीही गंभीर असो, सर्वसामान्य जनतेशी निगडीत असला तरीही कोणीही बोलायला तयार नाही. हाताची घडी तोंडावर बोट, मग प्रशासनाला सुद्धा काम करणाऱ्या यंत्रणेला सुद्धा एवढेच पाहिजे असते. सीओ प्रियांका टोंगे मॅडम कधीतरी अंबेजोगाई शहरातील मुख्य रस्त्यावर महोत्सवाच्या काळात मंदिर परिसर रहदारीच्या रस्त्यावरील घाण कचरा नियुक्त केलेला कंत्राटदार उचलतो की नाही एकदा तरी बघा. फक्त महिन्याकाठी गुत्तेदाराला नित्यनियमाने लाखो रुपयाचा धनादेश देता, मात्र एकदा सुद्धा काम केले की नाही हे पाहिले पाहिले नाही. खरे पाहता सीओ मॅडमच्या कर्तव्याचा हा भाग आहे, त्यांनाही सांगितल्याशिवाय काम करायचे नाही, त्यांचा तरी दोष काय म्हणा. मात्र देवीच्या देवीचा महोत्सव आहे म्हणून तरी सफाई योगेश्वरी देवल कमिटीचे नव नवनियुक्त सचिव गिरधारीलाल भराडिया यांनी काल परवा पत्रकार परिषद घेऊन नगर परिषदेने स्वच्छता केली असून महोत्सवादरम्यान स्वच्छ स्वच्छता ठेवण्याचे आश्वासन दिल्याचे सांगून त्यांचे आभार त्यांनी मानले होते. काय झाले भराडिया साहेब, तुमच्या देवीच्या समोरच एवढी घाण, तुम्ही प्रशासनाचे आभार व्यक्त करता, त्यांची तरी काय चूक म्हणा. योगेश्वरी देवीच्या शिखरावर गवत आल्याचे ट्रस्टीला किंवा अध्यक्षाला दिसत नाही, ते कोणालाच माहीत नसते. भक्तांनी लेखी निवेदन दिले, गवत काढण्याचे आदेश तहसीलदारांनी दिले. तुम्ही नगर परिषदेला जाब कसा विचारणार? दर्शनाला येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांनी नगर परिषद प्रशासनाला आम्ही जाब विचारू असे भक्त म्हणतात. त्यापैकी दररोज या रस्त्याने ये जा करणाऱ्या महिलांची प्रतिक्रिया काय आहे ती ऐका.
सर, आम्ही इकडं रोज फिरायला वगैरे जातो तर खूपच घाण घाण कचरा वगैरे, अंडी वगैरे सगळं फोडलेले असतात, खूप वास येतो. आणि इकडे देवस्थान पण आहे, देवीचं पण नवरात्र बसलेलं आहे, लाखो भाविक ये- येतात दर्शनाला. तर हे असं बरोबर नाही आहे. आम्ही तुम्हाला व्हिडिओ करून पाठवणार होतो, म्हणलं बघा जरा एक दोन दिवस वाट बसलेलं आहे. मुकुंदराजचं पण ठिकाण आहे आपल्या इकडं, रेणुकाईचं पण आहे. बरेच लोक भाविक येतात इथं, बाहेरून पण येतात, इथून पण येतात. तर हे असं घाण काही बरोबर आहे का? अक्षरशः जाताना नुसतं आम्हाला अं, गंध खूपच घाण झालेली आहे, वास पण खूपच येतोय.
ही स्वच्छता करण्याची ही स्वच्छता करण्याची जबाबदारी नगरपालिकेची आहे.
तर लवकरात लवकर ही स्वच्छता कर अं, ही स्वच्छता
नगरपालिकेच्या ज्या सेवा आहेत या महिला, त्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहेत?
मी त्यांना मी तेच आवाहन करते की जरा इकडे लक्ष द्या, दक्षता घ्या इकडल्या भागात. जरी तुम्ही एकदा जरा चक्कर तरी मारत जा ना इकडं, कमीत कमी आठ पंधरा दिवसाला तरी चक्कर मारावी, म्हणजे तुम्हाला कळेल इकडं काय चालू आहे ते. एवढे मोठे लोक लोक येतात इथं, सीताफळं फेकून देतात, पानं फेकलेली असतात, सगळा राडा केलेला असते. आम्हाला फारच घाण वाटत आहे. तुम्ही लवकरात लवकर दखल घ्यावी, नाही तर आम्ही तुम्हाला तिथे येऊन भेटूत वाटल्यास नगरपालिकेमध्ये.